हॅलो नमस्कार, मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत परफेक्ट स्पॉन्ज कसा बेक करायचा. तुमचा स्पॉन्ज जर चिकट होत असेल, तुमच्या स्पॉन्जला क्रॅक जात असेल, तुमचा स्पॉन्ज हा डोमshape येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि तो नक्की बघा. तर आज आपण बघणार आहोत परफेक्ट स्पॉन्ज. त्यासाठी आपल्याला प्रीमिक्समध्ये किती तेल घालायचं, किती पाणी घालायचं, बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची याची सर्व डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर आता ते त्या अगोदर मी जे आपल्याला बेकिंगसाठी साहित्य लागतं याची पूर्वतयारी मी करत होते, म्हणजे पुढं आपल्याला आपला टाईम वाचला जातो. तर आता टीन घेतलेला आहे, बाऊल, स्पॅच्युला आणि सगळं सर्वात महत्त्वाचं लागणार आहे मेजर कप. तर मी आज एक किलोचा स्पॉन्ज मी बनवणार आहे, तर त्यासाठी किती प्रीमिक्स लागणार आहे हेही तुम्हाला मी सांगते. सर्वात पहिली स्टेप, तर आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. तर सर्वात पहिली स्टेप ही ओ टी जी आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा आहे. इथं मी ओ टी जी चालू केलेला आहे. आपल्याला दहा मिनटं हा ओ टी जी एकशे ऐंशी डिग्रीवर प्रीहीट करून घ्यायचा आहे. ही आपली ही दुसरी स्टेप म्हणजे टीनला आपण बटर पेपर लावून घ्यायचा आहे. बटर पेपर लावून घेतल्यानंतर आपला स्पॉन्ज हा खाली चिक चिटकत नाही आणि चिकटही जास्त होत नाही. तर आता इथं मी एक किलोचा केक बनवणार आहे, यासाठी मी इथं सात इंचाचा टीन घेतलेला आहे. आणि आपलं हे प्रीमिक्स, तर तुम्ही कुठलं प्रीमिक्स वापरता याच्यावर पण स्पॉन्ज बेक होण्या कसा होतो हे मॅटर करतं. तर इथं आता बाउल घेतलेला आहे, वेइंग मशीन मी घेतलेलं आहे. तुम्ही होम बेकर असाल तर तुमच्याकडे वेइंग मशीन ही असायलाच हवी. ती मी आता चालू करते. झिरो करून घेतलं. आता एक किलोचा केक बनवण्यासाठी इथं मी तुम्हालाही सांगते की तीनशे साठ ग्राम प्रीमिक्स घ्यायचा आहे वेइंग मशीननी मोजून. आणि जर तुमच्याकडे ही वेइंग मशीन नसेल तर तुम्ही जे मेजर कप आहेत अडीचशे एम एलच्या कपाने दोन कप चॉकलेटचं प्रीमिक्स घ्यायचं आहे. आता मी चॉकलेटचा केक बनवते म्हणून मी चॉकलेटचं प्रीमिक्स घेते. तुम्हाला जर व्हॅनिलामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही ते देखील दोन कप प्रीमिक्स घ्यायचं आहे. प्रीमिक्स घेऊन झाल्यानंतर आता आपली जी आहे ती मेन तिसरी स्टेप, तर ती कुठली, तर पाणी किती घालायचं. आता प्रीमिक्स तुम्ही कुठल्या कंपनीचा वापरता याच्यावरही आपल्याला त्याच्यामध्ये पाणी किती घालायचं हे मॅटर करतं. तर इथं मी प्रिस्टीन कंपनीचं प्रीमिक्स वापरते. तुम्ही दुसरं कुठल्याही कंपनीचं प्रीमिक्स वापरत असाल त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी लागतं. पण मी जे ह्या कंपनीचं प्रीमिक्स वापरते याला ना दोन कप जर आपण प्रीमिक्स घेतलं तर एक कप पाणी बरोबर लागतं. म्हणजे दोन कपला एक कप, तुम्ही एक कप प्रीमिक्स घेतलं असाल तर अर्ध कप पाणी लागेल. इथं आता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे ते देखील मी तुम्हाला सांगते. व्यवस्थित आपल्याला बघा हे बॅटर तयार करायचं आहे. याच्यामध्ये अजिबात प्रीमिक्सच्या गाठी राहिल्या नाहीत पाहिजे. कुठलंही बॅटर करताना स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे जेणेकरून स्पॉन्ज हे आपल्या व्यवस्थित बेक होतो. आता तुम्ही इथं बघत असाल फ्लोई कन्सिस्टन्सी अशी पाहिजे बॅटरची. जास्तही घट्ट बॅटर ठेवायचं नाही, जास्तही पातळ बॅटर ठेवायचं नाही. आता पाणी घातल्यानंतर बॅटर तयार झाल्यानंतरच याच्यामध्ये ऑइल क ॲड करायचं आहे. मी इथं एक टेबलस्पून ऑइल घातलेलं आहे.
दोन कप प्रीमिक्सला मी इथं एक टेबलस्पून ऑइल घातलेला आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही जोरजोरात आपल्याला फेटायचं नाही, हलक्या हाताने ते मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी फ्लोई पाहिजे आणि बॅटर स्मूथ झालं पाहिजे. प्रीमिक्सच्या गाठी अजिबात या बॅटरमध्ये राहिल्या नाहीत पाहिजे. आता ही झाली आपली तिसरी स्टेप की बॅटर कसं तयार करायचं ते. आता याला आपण बटर पेपर आपण लावून घेतला होता, याला परत तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. ही झाली आपली चौथी स्टेप. आता बॅटर आपले टिनमध्ये ओतून घ्यायचं, कारण की बॅटर तयार केल्यानंतर जास्त वेळ ते वरती ठेवायचं नाही. जास्त वेळ जर वरती ठेवलं आणि तिथून पुढं तुम्ही बटर पेपर कापणार, नंतर हे बाकीची तयारी करत बसाल तर बॅटर जास्त वेळ कसं होतं, एकदा पाणी घातलं की बॅटर हे फुलतं, त्याच्यामुळं आपल्याला ही क्रिया आहे ना पटपट करायची आहे. आता पाचवी स्टेप, टीन टॅप करायला अजिबात विसरायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण हे बॅटर टीनमध्ये घालतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एअर तयार होती आणि ती बाहेर काढण्यासाठीच आपण टीन टॅप करतो. तर आता लगेच आपलं हा टीन ना ओ टी जीमध्ये बेक करण्यासाठी ठेवायचा आहे, जास्त उशीर करायचा नाही. तर आता इथं ओ टी जी आपला प्रीहीट झालेला आहे. आता आपण बेक करण्यासाठी एकशे ऐंशी डिग्री अंश सेल्सिअसवर बेक या मोल्डवर आपण तीस ते पस्तीस मिनटं आपण आता बेक करून घेणार आहोत. तर डायरेक्ट मी तुम्हाला दाखवते इथं तीस मिनटं आपला हा स्पॉन्ज व्यवस्थित बेक झाला आहे का नाही ते.
नंतर.
तर आणखीन पाच मिनटं ठेवल्यानंतरच मी हा वरती काढला आणि आता आपण चेक करून घेणार आहोत की आपला हा स्पॉन्ज बेक झाला आहे का नाही ते. टूथपिक मधोमध घालायची, टूथपिक क्लीन निघली की समजायचा आपला स्पॉन्ज व्यवस्थित बेक झाला आहे. बरोबर पस्तीस मिनटं लागली मला हा स्पॉन्ज बेक व्हायला. आता आपण हा आपला हा टीन आहे ना तो पूर्णपणे थंड होऊन द्यायचा. थंड झाल्यावरच ना तो डिमोल्ड करायचा आहे. आता थंड पूर्णपणे झाला आहे, आता आपण डिमोल्ड करणार आहोत. डिमोल्ड करण्या अगोदर ना पॅलेट नाईफने अशा पद्धतीने ना आपण बाजूने त्याला आधी सैल करून घ्यायचा आहे, नंतरच थोडासा टॅप करून बघा मस्त असा डिमोल्ड झाला आहे. अजिबात तो तुटलेला नाही आहे, अजिबात खाली चिटकलेला नाही आहे. त्यासाठीच बटर पेपर आपल्याला लावायचा असतो, म्हणजे आपला स्पॉन्ज टीनला चिटकत नाही. तर बघा मस्त असा हा आपला स्पॉन्ज बेक झालेला आहे. हे बघा मस्त स्पॉन्जी देखील झालेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असली की स्पॉन्जसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा बेक होतो. अजिबात तो चिकट झालेला नाही आहे, अजिबात तो डोमshape आलेला नाही आहे, क्रॅक देखील गेलेला नाही आहे. तर अशाच केकबद्दलच्या टिप्स पाहिजे असतील, केक रेसिपी पाहिजे असतील तर Sliceoflife या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.